लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकारितेमध्ये, या kolhapurच्या पत्रकारितेमध्ये या समाजाची विश्वासार्हता जपून या समाजातल्या तळागाळातल्या लोकांच्या बातम्या, विविध लेख, सामाजिक प्रश्न इत्यादी ज्या बाबी आहेत ह्या ऑनलाईन व्हिडिओ न्यूजच्या माध्यमातून Newsmarathi24नं या kolhapurच्या आणि या महाराष्ट्राच्या घराघरापर्यंत पोहोचलेलं आहे. आज kolhapurात घडलेली प्रत्येक गोष्ट आणि बातमी, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रातील सर्व घडामोडी ह्या Newsmarathi24नं अत्यंत प्रकर्षानं आणि गांभीर्यानं या ठिकाणी मांडल्यामुळं बरेच समाजातले विविध प्रश्न सुटण्यासाठी या Newsmarathi24ची मदत झालेली आहे. आज या ठिकाणी बघितलं तर News Marathi 24च्या बातम्या वाचून अगदी साता समुद्रा पार कडून सुद्धा यूट्यूबवरती आज न्यूज मराठीला लाईक्स मिळत आहेत. सर्वसामान्य मराठी माणसाचा आणि पत्रकारितेचा बुलंद आवाज जपणाऱ्या News Marathi 24 हे लवकरच राष्ट्रीय पातळीवरील मराठी न्यूज चॅनल व्हावं अशी मनसे सदिच्छा महाराष्ट्र नवनिर्माण सेना kolhapur शहर व जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले व तालुकाध्यक्ष अभिजित पाटील यांच्या वतीनं मी स्वतः शहर अध्यक्ष प्रसाद पाटील आपल्या वर्धापन दिनानिमित्त आपणाला मनसे शुभेच्छा देऊन आपली इथून पुढची पत्रकारितेची कारकीर्द ही आई अंबाबाईच्या आशीर्वादानं आणि ताराराणीच्या प्रेरणेनं उत्तरोत्तर फुलत जावो अशी मनसे सदिच्छा.